राज्यात गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानीही गणरायाचे आगमन झाले आहे. यावेळी राज्यातील अनेक मान्यवर नेत्यांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शिवतीर्थावर भेट देत गणरायाचे दर्शन घेतले. त्यापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व आमदार आदित्य ठाकरे यांनीही गणेश दर्शन घेतले होते. यावेळी राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात जवळपास दहा मिनिटे चर्चा झाल्याचे सांगितले जाते. याआधीच संजय राऊत यांनीही राज ठाकरेंच्या गणपतीला नमस्कार केला होता. जुलै महिन्यात वरळी येथे मराठी विषयावर झालेल्या कार्यक्रमानंतर जवळपास दोन दशकांनी राज आणि उद्धव ठाकरे एका मंचावर आले होते. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय जवळीक वाढल्याचे दिसून आले. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरे मातोश्रीवर गेले होते आणि बाळासाहेब ठाकरेंच्या छायाचित्रासमोर दोघांचा एकत्र फोटोही काढण्यात आला होता. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांची युती होण्याच्या चर्चांना पुन्हा जोर आला आहे. आज झालेल्या भेटींमुळे तत्काळ राजकीय समीकरणांमध्ये बदल होणार नसला तरी राज्यातील नेते गणेशोत्सवाच्या निमित्ताने परंपरा व संस्कृती जपत असल्याचे स्पष्ट झाले आहे. पुढील काही दिवसांत आणखी अनेक नेते राज ठाकरेंच्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी शिवतीर्थावर दाखल होण्याची शक्यता आहे.